गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात? I hope तुम्ही ठीक असाल. तर बघा, सकाळपासून खूप पाऊस पडतो इकडे. बघा किती जमा झालंय पाणी हे बघा. सकाळ सकाळ निघालोय पाणी बघायला आम्ही लोक, किती पाणी साचलंय ते. आमच्या इकडे ना खूप पाणी साचतंय बघा. तर मित्रांनो, मी आणि बुवा आणि जाधव आम्ही सगळेजण जात आहोत बघायला तिकडे किती पाणी भरलंय ते. जाधव कुठे आहेत? जाधव येत आहेत बघा. नाल्यावर जायचं आपल्याला, किती पाणी भरलंय ते बघायला. चला तर मग बघूया, आता ब्लॉग बघूया पाणी किती भरलंय ते. जाधव, आता आपल्याला कुठे जायचं आहे?
अरे वा अरे भारी.
आपल्याला काय बघायला जायचं आहे? दोन शब्द सांगा.
आपल्याला सुद्धा नाल्याचं पाणी बघायचं आहे.
हा हा
नाला फुल पॅक आहे. या टायमाला येण्या जाण्या लोकांनी सतर्क राहावा.
हा हा
पाऊस भरपूर आहे, त्यासाठी लोकांनी आपली आपली काळजी घ्यावी आणि आणि घरातून बाहेर सध्या पडू नका.
आपापल्या घरामध्ये सतर्क राहावे. गरम गरम भजी खा आणि चहा प्या आणि मस्त राहा.
हा, कांदा भाजी बनवा आणि मस्त सुस्त राहा.
हा,
एक झाले रस्त्या रिक्षा होऊन गेल्या, लोकांना येणार आता मार्ग सापडत नाही, काय करावं? शासनाने लक्ष द्यावं थोडंफार आमच्याकडे पण, है ना.
बघू शकता मित्रांनो किती पाणी पडतंय बघा, एवढा पाणी.
नोकरी पण झाली, आमचं हातावलं खाणं आहे. आज आम्हाला धंदा नाही तर आम्ही करायचं काय, खायचं काय? उपासमारीचे दिवस आले आता. आमची गावची वाल बघा, हिला थेंब पाणी येत नाही, पण आज जेवढं पाणी आलाय की लोक वाहून जाते टायमाला. लहान मुलं तर टिकणारच नाहीत ह्या गोष्टीमध्ये. हे गवत एवढं माजलंय, काय करावं काय? शेती तर होत नाही, पण गवताला एवढा जोर आहे पावसामुळं की आम्हाला खाण्यापिण्याची वांदी झाली आता सध्या.
पहिला परत परत
सध्या मित्रांनो हे पहा, आता आमच्या रिक्षाच्या बंद आहे, आमचा व्यवसाय ठप्प झालेला आहे. सरकारने आमच्याकडे थोडं लक्ष द्यावं आणि आम्हाला काहीतरी मदत द्यावी, कारण का रोजीरोटी पण गेला आणि गावाने काय करावं का? सध्या नाला असं नदीला पाणी आहे, अशा प्रकारचं पाणी एवढं आहे, त्या पाण्याचं करणार काय? अजून तर पुढे मोठा नाला बाकी आहे, त्या नाल्याची परिस्थिती अशी आहे की पूर आला मोठा आता सध्या.
हे बघा, रिक्षा इकडे लावून ठेवलेल्या आहेत जाधवांनी पण आणि बुवांनी पण. आता काय करणार, एवढा जोरात धुवाधार पाऊस आहे.
सर्व सर्व रिक्षा इथे उभ्या आहेत. रिक्षा
मित्रांनो बघू शकता कसला पाऊस पडतोय बघा.
पावसाची मजा करता आनंद घेतात.
आम्ही तिघे जण निघालो जायला बघायला. तर मित्रांनो आपल्यासोबत आहेत जाधव, आपले आपल्या चाळीमधले. ते आपल्या सांगतील काय ते आज सुट्टी सांगितली आहे का शाळेला पण सुट्टी सांगितली आहे काय ते सांगतील आपल्याला, पूर्ण डिटेल्स मध्ये सांगतील. जाधव सांगा काय आहे आज?
आज गव्हर्नमेंटने रेड अलर्ट दिली आपल्यासाठी.
हा
ठाणे, रायगड जिल्हा, पालघर या सर्वांना दिले. त्या रेड अलर्टच्या हिशोबाने लोकांनी घरातून सध्या तर बाहेर पडू नये, इथे नम्र विनंती सर्वांना आम्ही विनंती करतो, कारण का आता सध्या पावसाने रुद्ररूप धरलेलं आहे आणि नदी नाले एकच झाले, त्यामुळे तुम्ही करू नये.
हा
एवढा रुद्ररूप धरला आहे की लोकांना जाण्याची परिस्थिती बेकार आहे. त्यासाठी लोकांनी घरातून बाहेर पडू नये व सध्या सध्या लहान मुलांना सांभाळावं, वयस्कर माणसांना सांभाळावं. कारण पावसाचे एवढ्या रूप झालं ना, काहीच कोण करू शकत नाही.
आणि सगळे चाकरमानी रिटर्न येत आहेत ते आपण बघू शकता.
आपल्या राज्यातील महाराष्ट्रातील चाकरमान्यांना सांगण्या सांगण्याचा एक कर्तव्य आम्ही करतो की तर तुम्ही कामाची काळजी करू नका, ते शासन बघेल, शासनाचं ते जबाबदारी आहे. पण आपल्या जबाबदारी आपण पाळाव्या व आपल्या जीवाचा धोका कधी होऊ नये म्हणून याची
काळजी घ्यावी.
काळजी घ्यावी.
बघू शकता तुम्ही, जाधवांनी सांगितलं आहे थोडक्यामध्ये आपल्याला, कृपा करून घरातून बाहेर पडू नका. हे आणि आपले बुवा आहेत, हे पण आपल्या सोबत आहेत.
जर गरज पडली तरच बाहेर पडा, नाही तर बाहेर पडू नका. गरज असली तरी बाहेर पडू नका, कारण आपल्या जीवाची काळजी घ्या आणि आपल्या काळजी, आपल्या नोकरी धंद्याची काळजी महाराष्ट्र सरकारने घ्यावी. ही तर मी तुम्हाला विनंती करतो महाराष्ट्र सरकारला, माननीय फडणवीस साहेब याची जरा विचार करावा तुम्ही आणि ह्याची काळजी घ्यावी.
आणि मित्रांनो, व्हिडिओ जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा तुमच्यासाठी मी एवढं पाण्यातून आलेलो आहे. बघा इथं किती त्या पुलाजवळ किती पाणी आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी आलेलो आहे. बघा ही गाडी जाते, बघू शकता तुम्ही आता तुम्ही.
अरे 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 गेला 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 गेला.
मित्रांनो बघू शकता गाडी अडकली आहे, तिथं अडकलेली आहे गाडी,
अरे भाऊला, अरे भाऊला, नाही ना, आता आता वर आता वर चालला. आता गेली गेली गेली.
गेली गाडी, पार गेली.
सध्या आता इथली परिस्थिती बघू शकता. सध्या समोर डोंगर उभा केलेला मातीचा, ते बघा हळूहळू कसा डोंगर कोसळत चाललाय आणि या डोंगराची माती कशी नदीने आल्या वाहत चालले हे तुम्ही बघू शकता. यासाठी पावसाने रुद्ररूप धरलंय, म्हणून सध्या तर जास्तीत जास्त लोकांनी येऊ नये बाहेर. आणि हे माननीय फडणवीस साहेबांनी काळजी घ्यावी याची, शासनाकडे महाराष्ट्र सरकार यांनी जरा काळजी घ्यावी आपल्यासाठी. असं काय चाललं घरी नाही, घरी आता तुमच्या आम्हाला तुमच्या घरी आलो
मित्रांनो बघू शकता किती पाणी आहे बघा, पूर्ण भरलेलं आहे.
जवळ लांब. खाली वरती येतं बघ. ये पुढे, ये पुढे, ये पुढे, ये पुढे, आहे पुढे ये. हे बघ, हे असं काढायचं आता असं नाही, बस तुम्ही पण काढा. मित्रांनो, हे
मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा हे कसले झाड आहे आणि हे कसली फुलं आहेत ती. हा झाड कसलं आहे ते मला पण माहीत नाही, तुम्ही बघा आणि नक्की सांगा हे कसलं झाड आहे आणि कसली फुलं आहे ती.
पाखराचं घे, पाखरं भारी आहे. कसं माहिती आहे
जाधव आता सांगा इकडे कुठल्या साईडला आलोय आपण आता?
आता हे पश्चिम साईड आलं.
भोपर साईड, भोपर भोपरगाव कोपर स्टेशन साईडला. हा अरे का अरे मी बघ फोटो घेतला पण आडवा आडवा घे व्हिडिओ मध्ये बघ फोटो घेतला पूर्ण. हे शाळेचे मास्टर आडाव आणि तेव्हा कसं कोट घेऊन फिरतात शाळेत त्याच्यामुळे. पप्पू बघा, पप्पू आला, पूर आलाय.
कशाला इथून बस पाणी आता.
आम्ही तिकडे नाल्यावर व्हिडिओ भरपूर करून आलो. ते काय नाला बघा, तिकडे तिकडे नाला बघा काय भरला तो पॅक बघा भिजवत.
तर मित्रांनो आताची परिस्थिती बघू शकता तुम्ही, लय खतरनाक आहे, डेंजर आहे,
पूर परिस्थिती, पूर परिस्थिती, पूर परिस्थिती.
पूरग्रस्त झालेला आहे बघा पूर्ण पूर पूर.
भोपर ते कोपर पूर्ण खाली पूर्ण पॅक झालेले, फुल झालेली आहे. आणि सध्या बदलापूर डँक पण फुल झालं. जर बदलापूर डँकचं पाणी सोडण्यात आलं तर इथली परिस्थिती अशी बिकट होईल ना की लोकांना राहण्याचं मुश्किल होऊन जाईल. आता सध्या आम्ही रेल्वे पटरीवरती आहे, एवढं फुल पॅक झालेलं पाणी, लोकांची परिस्थिती लय बिकट आहे. याची शासनाने जरा शासनाने गेलं की इथं तो म्हणतो हा कुठल्या पक्षाचा म्हणतो. हे काय मध्ये ते मध्ये काय उघडले, हा ते होल मारायला, हा ते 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 बांधतात ना, त्यासाठी होल मार हे करतात ना खाली कॉलम कॉलम करतात ना.
ते ब्रिज करतात ना पाण्यावरती.
कॉलम इकडून नाही ना काय नाही, ही ट्रेन तिकडून गेली हो, हे काहीतरी बांधता इथे.
हा ब्रिज येतोय ब्रिज, ब्रिज येणार आहे त्याच्यात.
तो तिकडे येतो ना मागच्या बाजून, ते आपलं रेस्टॉरंट येतो ना, तो तिकडून येतो मागच्या तिकडे पूर्ण पूर्ण एंडिंग पर्यंत.
ना नाही
अरे छत्रीवाल्या बाजूला ना ये
ए
तो दिवा वसे नाही तो आता घ्या, जाऊ दे आता. आता
दिवा वसई गाडी आहे मित्रांनो, ही बघा, ही पनवेलवरून आलेली आहे, वसई रोडला जात आहे,
अरे पनवेल आहे ती.
पनवेल वसई आहे.
हा म्हणजे पनवेलवरून येऊन इकडून दिव्यावरून इकडे गेलेलं.
आता ती कोपरवरून डायरेक्ट वरती जाणार तिकडे वसई. तर मित्रांनो आजची व्हिडिओ इथं संपत आहे आणि भेटूया परत पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ.
जगलो वाचलो, भेटूया पुन्हा उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्की सबस्क्राईब करा
आपल्या चॅनल जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि लोकांपर्यंत माहिती पोहोचवा.
चला बाय.